CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुलतानपूर येथे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आनंदात संपन्न. एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला शाहीन बिछाई केंद्र सुलतानपूर या ठिकाणी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान मोठ्या थाटामाटाने आनंदाच्या वातावरणात सर्व जाती धर्माच्या मावळ्यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की एकोणवीस फेब्रुवारी बहुजन रयतेचे राजा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या निमित्ताने शाहीन बिछायत केंद्र सुलतानपूर या ठिकाणी भव्यदिव्य पुतळा शिवाजी महाराजांचा ठेवून या कार्यक्रमाचे आयोजन विदर्भ कन्या शाहीन पटेल यांनी केले होते. पुतळ्याच्या समोर काही महिलांच्या हस्ते पूजा करून छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती घेण्यात आली. तर डॉक्टर परसराम मामा सुरुशे, प्राचार्य गजानन धांडेसर यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष पांडुरंग सुरुशे हे होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार भाई सुरेश मोरे यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून पब्लिक मंथनचे संपादक लुकमान कुरेशी, डॉक्टर अमोल बोराडकर, डॉक्टर जय देसाई, शिफारस पैलवान बादल पटेल, डॉक्टर मारो माननीय मारोतराव धांडे, तंटामुक्त अध्यक्ष राजेश पिंपरकर, बाळू पाटील, सुभाष खेत्रे, दुय्यम ठाणेदार Vasant Pawar, head constable Shivanand Kedar, head constable Laxman Katak, Ganesh पत्रकार शेख वसीम भाई, पत्रकार विनोद अंभोरे, पत्रकार उबेद कुरेशी, पत्रकार स्वप्नील स्वप्नील अवचार, अंबादास वाघ, संमत पहलवान, जाकीर पहलवान, दामू कुडके, ओम खोलगडे, संदीप खेत्रे, चंद्रभागामुळे सुनीता कुडके असे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर परसराम मामा सुरोसे यांनी केले, तर अमोल बोराडकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये कोण्या एका जाती धर्माच्या विरोधात लढले नाही, तर या ठिकाणी असलेल्या सर्व जाती धर्माच्या मावळ्यांना सोबत घेऊन अन्यायी, अत्याचारी आणि जुलमी राजव्यवस्थेविरुद्ध लढा देऊन बहुजनांचे समतावादी स्वराज्य निर्माण केले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना समान न्याय दिला. आजच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची प्रेरणा घेण्याची नितांत गरज आहे. हीच खरी गरज त्यांना आदरांजली ठरेल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा सुंदर असा कार्यक्रम संपन्न केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सुलतानपूर यांच्या वतीने हेड कॉन्स्टेबल श्री श्री लक्ष्मण कटक यांच्या हस्ते विदर्भ कन्या शाहीन पटेल यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार भाई सुरेश मोरे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.